नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. या वास्तू जपण्यासाठी अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते हे धडपड करताना पाहायला मिळतात. मात्र अनेक कष्ट घेतल्यानंतर या वास्तूचे तात्पुरते काम होते. मात्र आज एक नवीन वाद पाहायला मिळाला. सध्या बीड अहिल्यानगर असे रस्त्याचे काम चालू आहे. या कामादरम्यान बीडच्या याच मार्गावर चंपावती शाळेसमोरील एक गेल्या अनेक वर्षापासून ऐतिहासिक धरोहर म्हणून रणखांब उभा आहे. यात उर्दू आणि इतर भाषेत काही शिलालेख लिहिलेले आहेत. हे त्या काळी घडलेल्या घटनेवर आधारित आहेत, जे बीड जिल्ह्याचा इतिहास दर्शवतात. मात्र या रस्त्याच्या कामामध्ये हा रणखांब अडथळा येत असल्याने या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी हा खांब काढून त्याला दुसऱ्या ठिकाणी शिफ्टिंगच्या नावाखाली लाखोचं बजेट दाखल केलं आणि तो मान्य करून घेतलं. मात्र काही हजारातच हे काम उरकून या हजारो वर्षाच्या ऐतिहासिक धरोहराची विटंबना होत असल्याच्या कारणावरून अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये वाद पाहायला मिळाला. सामाजिक कार्यकर्त्यांनी या वास्तूचा आलेख देखील काढून अधिकाऱ्यांना दाखवला, मात्र अधिकाऱ्यांची अरेरावी थांबेना. याचा मध्यस्थी पोलिसांनी करत यात याविषयी दस्तूर खुद्द जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन जिल्हाधिकारी यांनाच याविषयी चर्चा करून हा वाद मिटवावा अशी मागणी केल्यानंतर अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते हे जिल्हाधिकारी कार्यालयात गेले. मात्र 2 तासाहून अधिक हा वाद चालल्याने या परिसरात काही काळापुरतं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याचे सगळे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर देखील व्हायरल होत आहेत. त्याचबरोबर लोकाशाच्या माध्यमातून हे दृश्य आपण पाहू शकतात.
पण त्यांना प्रस्ताव दिला असेल ना.
दिले ते सगळे बाय प्रोसेस आहे ना, तुम्हाला म्हणजे त्याला पाहिजे असं
मग त्या आम्ही निवेदन दिलं ना सर. हे जे डॉक्युमेंट्स आहे ना, ह्या डॉक्युमेंट्स प्रमाणे चला ना तुम्ही.
पाहिजे डॉक्युमेंट आहेत सर आमच्याकडे.
मग काय तुम्ही असं बोलायला लागले की तुम्ही असं म्हणायला लागले की तुमचा काय अधिकार आहे? अहो, लोकशाही आहे. संविधानाचा आर्टिकल 51 अ वाचा, नागरिकाचे कर्तव्य आणि अधिकार काय आहेत सर. आम्ही फक्त तुम्हाला काय म्हणलं की लिगली करा, आम्ही असं म्हणलंच नाही की तुम्हाला अनलिगली हे करा म्हणून.
बरं का, बरं का, त्यांचं काय म्हणणं आहे, यांचं काय म्हणणं आहे ना, तुम्ही तिकडे बोलवलं, मला साहेबात गेलो का, साहेबांनी तिकडे बोलवलं. हा हा, सगळ्या म्हणायला लागलो
चला सगळे चला, ते तोपर्यंत त्याचं काय करू नका.
तोपर्यंत इथं काम नाही करायचं.
मी
हा, नाही करणार ना.
नाही, ते जसं कोशिश करायला पाहिजे.
ते कधी आहे असं.
नाही नाही नाही, ते बरोबर आहे. मी विचारलं ना, मी स्वतः आर्किओलॉजिस्ट आहे, मी आर्किओलॉजीची हेड आहे. हा, आमचं हिस्ट्री मेकर्स
बघा बघा मॅडम, मला मी त्याच्या तुमच्या ह्याच्याबद्दल बोलायच लागलो नाही.
करायचं आणि मान्य. हा
मी काय म्हणायला लागलो, हे जे डॉक्युमेंट्स आहेत तुम्हाला मान्य आहेत की नाही?
हा, डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही सांगा, म्हणजे काय म्हणा, ह्या डॉक्युमेंटच्या आधारावर काय म्हणायचं?
मी तुम्हाला सांगतो ना, अशी 14 फूट.
आता या वास्तूचं नेमकं होणार काय असाही सवाल सध्या पुढे येत आहे. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.